चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. बघा, आपली तूर खुरपायला चालू. ऊन तर भरपूर पडले, तुरीत गवत झाले, पाणी द्यायचे संध्याकाळी म्हणून. बघा, हे गवत काढायला चालू, इतकं गवत झालंय. तुरीच्या शेंगा कोणाकोणाला आवडतात? आता लागायला लागल्या आता तुरीला शेंगा. त्याला कोण एक जण आले ते कमेंट करा पटपट. बघा, आपली तूर खुरपाय चालले. ऊन तर भरपूर पडले बघा, कोण लागायले ना, पण ते संध्याकाळी पाणी द्यायचे तुरीला. भरपूर सुकायला लागली तूर म्हणून खुरपाय चालू आहे. चला, कोण एक जण आलं होतं, त्यांनी लाईक करून सुद्धा गेलं नाही. चला, पटपट लाईक करा सर्वांनी. भरपूर ऊन पडले बघा, पटपट लाईक करून घ्या. बघा कशाची सावली, तुरीच्या झाडाखाली बसला तुरीच्या, ऊन लागायला लागले म्हणून. तर काय करावं? बघा, तुरीच्या झाडाची सावली ही. चला, कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा पटपट, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला पटपट पटपट लाईक करा सर्वांनी. चला कमेंट करा, कोण एक जण आले ते. चला कोण एक जण आहे त्यांनी कमेंट करा पटपट. चला पटपट पटपट लाईक करून घ्या. सर्वांनी लाईक करा. नंतर ऊन इतकं चमकायला लागलं, काय सुद्धा दिसेना गेले. चला पटपट सर्वांनी लाईक करा. चला कोण दोघं जण आले त्यांनी पटपट लाईक करा, कमेंट करा. तर खुरपाय चालू आहे आपली, थोडं ऊन लागायला लागले म्हणून बसले. बघा ह्या तुरीच्या झाडाखालीच बसले. बघा केवढूस झाड आहे, त्याची सावली. पटपट पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. चला कोण दोघं जण आले त्यांनी कमेंट करा पटपट. चला 5 जण आलेले आहेत, कमेंट करा, कमेंट करा पटपट. बघा भरपूर तण झालेलं आहे, संध्याकाळी पाणी द्यायचंय. तूर सगळी सुकून चालली, शेंगा आल्या आता. मग बघा हो का शेंगा लागायला लागल्यात. पुन्हा काय होतंय, लागत नाही तर शेंगा. बघा बारकुसण्या कळ्या आलेल्या आहेत शेंगाच्या. चला 5 जण आहेत, पटपट कमेंट करा बरं. आ आ इकडे आले तुरीमध्ये खुरपायला. हाय वा. चला पटपट पटपट सर्वांनी कमेंट करून घ्या, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा तितकं गवत काढले, निमं गवत काढलंय, टाकून दिलंय. बघा आता हे काढायला चालू आहे अजून तरी बी. चला पटपट सर्वांनी लाईक करा बरं, नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटपट पटपट सर्वांनी. लाईक कोणच करत नाही पटपट. चला पटपट पटपट. चला कोण दोघं जण आहेत, पटपट कमेंट करा. आ! काय वा?
तर बघा, आपली सोयाबीन भरडायची, त्यामुळे मिशन आली, ती बोलवायला लागल्या. तर राहिलं आता गवत काढायचं पण. चला, सहा जण आलेले आहेत, कमेंट करा पटपट. चला, जायचं आता सोयाबीन भरडायला. मिशन आली आपली सोयाबीन भरडायची. पटपट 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 पट लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. कमेंट कोणच करत नाही बरं का, लय उशीर झालं. येतात नुसतं शिशीवर थांबून राहायला लागले. चला, पटपट कमेंट करा सर्वजण. काय वा? तुरीतलं गवत काढीत होते, तुरीतलं गवत काढीत होते की. काय नाही, काय नाही. मला कुणी हाक मारली? चला, तिघ जण आहेत, पटपट कमेंट करा, लाईक करा. चला, पटपट पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट कोणच करेना गेले, कमेंट करा पटपट. बघा किती जण आले ते, पाच, मगाशी सहा, पुन्हा पाच. बघा, भरपूर जण येऊन येऊन चालले बरं का. कमेंट कोणच करत नाही, कमेंट करा पटपट. बघा आपले कांदे पावसानं सगळे खराब झाले होते, त्याला कांद्या ते ह्याचा डोस दिलाय. आव! कांद्याचा ते ह्याचा डोस दिलाय आपला खताचा. बघा, कांदे भरपूर हिरवे झालेले आहेत आता. बघा, सगळे हिरवं झाले, पिवळं पडलेले होते ते मस्त झाले आता. खुरपून घेतलंय त्याला. का ग? आणि पप्पा हा कशाला मारित होत मला?
नाही की नव्हते मारीत ग. काय नाही, मला वाटलं मिशन आली काय की भरडायला, म्हणून हाक मारली काय की. आली का? बरोबर. चला पटपट पटपट सर्वांनी कमेंट करा बरं. कमेंट कोणच करत नाही. नुसती भरपूर जण येते तर जाते तर येते जातात. कमेंट करा ना पटपट. कमेंट का करीत नाहीत? झालं का दुपारचं जेवण ते सर्वांचं? कामं ती काय चालू झाले का सर्वांच्या? कुणाच्या सोयाबीन, कुणाचं काय काय कामं झाली का? आजीन बाळ काय करतंय? बर बर. चला 7 जण आहेत, पटपट कमेंट करून घ्या. ये इकडे इथं बस.
का मी दिसणार आहे का दे तुम्ही साडीला पट्टा.
चला 5 जण आहेत. कमेंट का करीना गेलेत बरं?
माझं दिसेनाच की.
का कमेंट येईना गेले तर लाईक करा सर्वांनी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटपट करा. सबस्क्राईब कोणच करत नाही, लाईक कोणच करत नाही. पटपट करा बरं. नुसतं शिशीवर थांबू नका, या शिशीवरून खाली. अरे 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 अरे, कशाला मोडला चिव फटा?
असू दे, बघ ना किती तुझी त्या.
हो अगं, आपल्याला तुरीच्या शेंगा खायच्या नाहीत का?
खायच्यात की.
आणि मग का मोडला फटा?
खाली बघ की किती ते.
मग खाली असल्या म्हणजे वरच्या मोडायचे, मोडून टाकायच्या का सगळ्या?
अहं.
हां.
मला या खेळायला घेतलंय.
हो, शहाणीच आहेस खरंच.
शानी.
पुन्हा कशाचे का शेंगा खायच्या?
खाली आहेत की लय.
अगं खाली असल्या म्हणजे काय, इथलं चांगलं झाड, किती मोठं झाड, सावली त्याचीच आहे का नाही सगळी ही?
हा दिसत.
बघा झाड मोडून टाकलं आमच्या चिवनं बसायचं तुरीचं झाड. म्हणते खाली लय मोठे आहेत. गप ना.
बघ कुठे गेलं तुझ्याकडे.
लाईक करा सर्वांनी, लाईक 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 करा, लाईक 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 करणाऱ्याला पैसे येतं भरपूर. आपाप खात्यावर पैसे पडतात आमच्या खात्यावर कट होऊन. पटपट लाईक करा सर्वांनी.